काय गं, काय झालं? अगं, गणपती जवळ आलेत आणि मला पाळीसुद्धा येणार आहे. माझे सगळे घरचे बोलतात की गोळ्या घे आणि पाळी थांबव, पण मन धास्तावलंय गं. काय करू?
अगं, आपण सायली मॅमचा निसर्गोपचार फॉलो करतो ना, त्याच्यात दिलेलं आहे की ह्या गोळ्या टाळाव्यात, त्याच्यामुळे तुझ्या शरीरावर साईड इफेक्ट होऊ शकतात.
साईड इफेक्ट्स म्हणजे नक्की काय?
अगं, म्हणजे आता हार्मोन्स तुझे इम्बॅलन्स होतील, तुला पित्ताचा, ॲसिडिटीचा, इंडायजेशनचा त्रास होऊ शकतो, तुझे मूड स्विंग्स होतील. आता तू प्लॅनिंग स्टेजमध्ये असशील पुढे जाऊन तर तुझ्या फर्टिलिटी जर्नीवर किंवा तुला चान्स घेताना त्याच्यावर इम्पॅक्ट होऊ शकतो.
बापरे, मग काय करू?
अगं, टेन्शन नको घेऊ. आपल्या नॅचरोपॅथीमध्ये छोट्या छोट्या रेमेडीज सांगितल्यात जे तुम्ही इझिली घरी फॉलो करू शकतात. सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे हे सब्ज्याचं पाणी आपल्या दिव्या मॅम रोज घेतात. यामुळे आपल्या शरीरातली उष्णता कमी होते, आपला पित्तदोष कमी होतो. त्याचबरोबर आपण कोकणात राहतो, सो शहाळ्याचं पाणी आपल्या इथे इझिली अवेलेबल असतं. तुला जेव्हा वेळ मिळेल दिवसभरात एक शहाळ्याचं पाणी तू पिऊ शकतेस. आणि जर तुझ्याकडे वेळ असेल तर सकाळी उठल्यावर तू ॲशगार्ड ज्यूस बनवू शकतेस. ॲशगार्ड म्हणजे जे आपलं कोहळा असतं ना, त्याचा ज्यूस, त्यामुळे आपली बॉडी छान आतून थंड राहते, आपले त्रिदोषाच बॅलन्स होतात आणि त्यामुळे तुझे Periods एक दोन दिवस पुढे जाऊ शकतात. आणि तरीही Periods आले तर तू अजिबात गिल्ट मानून नको घेऊ. अगं, Periods येतात म्हणून तर आपण पुढे जाऊन आई होऊ शकतो, तर त्यामुळे त्याचं कसलं गिल्ट? जर Periods आले तर तू घरी बसून छान नामस्मरण कर आणि त्या पद्धतीने सण साजरा कर.